दादा माहीतराव कोकटे यांची पत्रकार परिषद झालेली आहे नाशिकमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की मला येत नाही मी मी जर दोषी असेल तर चौकशी करण्यात यावी नागपूरला त्या विषयात आता मला माहित नाही ना त्यांना खेळता येते नाही ती परंतु पुढच्या काळात तरी इथून पुढं आपण जबाबदारी कृषी मंत्र्यांनी या गोष्टीचं भान ठेवून त्यांनी पुढच्या काळात तरी व्यवस्थित बोललं पाहिजे तिथून पुढच्या काळात तरी त्यांनी या शेतकरी मायबाप जनतेसाठी लोकांसाठी चुका होऊ देऊ नयेत आता पुढच्या काळात त्यांच्याकडून मात्र ह्या शंभर टक्के अपेक्षा शेतकऱ्यांच्या असणाऱ्या नसता शेतकरी पुन्हा त्यांच्या विरोधात रस्त्यावरती शंभर टक्के ये पुढच्या काळात इथून पुढे तरी त्यांनी आता चुका सुधारल्या पाहिजेत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट

आणि पुढच्या काळात चुका होणार नाही याची काळजी त्यांनी घ्यावी नसतात त्यांच्या विरोधात शंभर टक्के जनता रस्त्यावरती उतरल त्यांनी पुढच्या काळात आता शब्द वापरताना सांभाळून वापरत याची काळजी मंत्री कृषी मंत्री कोकडे साहेबांनी घेणं आवश्यक आहे आणि पुढच्या काळात ती घेतील असं वाटतंय हा ऑनलाईन जो त्यांनी त्यांच्याकडून झालेला प्रकार आहे याबाबत तुमचं काय आहे कारण त्यांनी असं आहे की मला येत नाही आणि ते स्किप करताना ते आलेले व्हिडिओ आहे मला खेळता येत नाही आणि मी कधी खेळ हा मग आता त्यांनी स्पष्टीकरण दिलं म्हणल्याच्या नंतर त्यांना खेळता येत नाही किंवा मी खेळलो पण नाही दिलं म्हणल्याच्या नंतर ठीक आहे परंतु पुढचा काळ जेव्हा इथून पुढच्या काळात त्यांनी लक्षात ठेवावं की आपल्याकडून शेतकऱ्यांच्या बद्दल वाईट कुठले शब्द जाऊ नयेत किंवा चुकीचं काम विधान भावना तुमच्याकडून होऊ नये याची काळजी त्यांनी घ्यावी येता पुढचा कारण असता त्याला पुन्हा माफ नाही करणार